Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
संस्थेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सातत्यपूर्ण योगदान महत्त्वाचे, सोनियाताई गोरे. गेल्या 15 वर्षापासून श्री सिद्धनाथ सहकारी पतसंस्थेच्या या शाखेतील कर्मचारी आपलं योगदान देत असून संस्थेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी हे योगदान महत्त्वाचं असल्याचं मत भाजपा कार्यकारिणी सदस्या आणि श्री सिद्धनाथ सहकारी पतसंस्थेच्या संचालिका सोनियाताई गोरे यांनी व्यक्त केलंय. कातर खटाव, तालुका खटाव येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या शाखेचा 15वा वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सोनिया गोरे बोलत होत्या. यावेळी सौ गोरे यांनी संचालक मंडळ तसेच कर्मचारी वर्गाशी संवाद साधून वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. संस्थेच्या सातत्यपूर्ण प्रगतीसाठी योगदान देणाऱ्या कर्मचारी, ग्राहक, सभासद यांच्या कार्याची प्रशंसा केली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे chairman Arun Gore, vice chairman Babasaheb Virkar, sir व्यवस्थापक रणजित पोळ, संचालक महादेव कदम, बापू जाधव, राजेंद्र जाधव, चंद्रकांत जगदाळे, जयवंत रोकडे, बापू दडस, शाखाधिकारी, कर्मचारी, स्थानिक माता भगिनी आदींची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.